खामखेडा येथील बुटेश्वर शिवारात डोंगराला लागून असलेल्या शेततळ्यात पाणी पाहण्यासाठी गेलेल्या दोघा सख्खा भावांचा पाय घसरून पडल्याने शेततळ्यात बुडून मृत्यू झालाय. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. याबाबत अधिक माहिती अशी की खामखेडा गावातील बुटेश्वर शिवारातील गणेश संतोष आहेर हे डोंगराला लागून असलेल्या शेतात राहतात. त्यांची दोन्ही मुले तेजस आहेर आणि मानव आहेर हे आई वडिलांना मदतीसाठी शेतात गेले होते. दुपारच्या सुमारास जंगलातून शेतात आलेल्या वानरांना हुसकावण्यासाठी ते त्यांच्या पाठीमागे गेले होते. वानरे हुसकावून आल्यानंतर जंगलाला लागून असलेल्या सदाशिव शेवाळे यांच्या शेततळ्यात ते पाणी पाहण्यासाठी गेले. यावेळी मोठा भाऊ तेजस याचा पाय घसरल्याने तो शेततळ्यात पडला. त्याला वाचवण्यासाठी मानव याने हात दिला, मात्र तोही शेततळ्यात घसरला. त्यांच्यासोबत असलेल्या चार वर्षीय बहिणीने शेतात पळत काकांना याबाबत माहिती दिली. शेतात कांदे काढणी करत असलेल्या केदा आहेर आणि इतरांनी शेततळ्याकडे धाव घेतली. शेजारील शेतकरी हरेश शेवाळे यांनी शेततळ्यातून दोघा मुलांना बाहेर काढले, मात्र दोघांचाही बुडून मृत्यू झालाय. तेजस आहेर हा खामखेडा येथील जनता विद्यालयात इयत्ता सहावीत, तर मानव आहेर हा जिल्हा परिषद शाळा थळवस्ती येथे इयत्ता दुसरी शिकत होता. गणेश आहेर यांच्या दोन्ही मुलांच्या दुर्दैवी मृत्यूने गाव आणि परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. Bureau report, Saprem Marathi.